आर्मीतल्या कुत्र्यांना रिटायर्ड झाल्यावर मारून टाकलं जातं असं म्हणतात, हे खरं आहे का? तर पूर्ण नाही. त्यांना बऱ्याच सिक्रेट गोष्टींची माहिती असायची, त्यामुळे देशाची सुरक्षा धोक्यात येऊ नये म्हणून सिक्युरिटी रिझनसाठी आधी असं केलं जायचं, त्यांना इच्छामरण दिलं जायचं. पण आता जवळपास सगळीकडे ही प्रथा बंद केली गेली आहे आणि यात सुधारणा केल्या गेल्या आहेत. भारतात 2015 पर्यंत भारतीय आर्मीच्या कुत्र्यांना रिटायरमेंट नंतर किंवा त्यांचं वय झालं असेल किंवा तो आजारी पडला असेल तर त्याला दयामरण दिलं जायचं, कारण त्यांना चांगल्या फॅसिलिटीज देण्याची अडचण किंवा सिक्युरिटी रिझन्स दिलं जायचं. पण 2015 नंतर दिल्ली हायकोर्टात दाखल झालेल्या याचिकेनंतर सरकारने ही पद्धत थांबवली आणि आता रिटायर्ड कुत्र्यांना पुनर्वसन केंद्रात पाठवलं जातं किंवा दत्तक दिलं जातं. फक्त जास्त सिरियस किंवा एखादा त्रासदायक आजार असेल तरच त्याला दयामरण दिलं जातं. जगातल्या बहुतेक सगळ्या देशात आता कुत्र्यांना दत्तक देण्याची पद्धत सुरू झाली आहे. आर्मी आणि पोलीस दलातले कुत्रे हे फुल ट्रेन केलेले असतात. त्यात त्यांना बॉम्ब किंवा RDX शोधणं, ड्रग शोधणं, बचाव कार्य करणं, संशयित व्यक्तीचा शोध घेणं हे स्किल शिकवलेले असतात. रेमाउंट वेटरनरी कॉर्प्स आणि पोलीस दलातलं K9 पथक हे या कुत्र्यांचं मेन ट्रेनिंग सेंटर आहे. आर्मी किंवा पोलीस दलात normally Labrador, German Shepherd, Belgium Malinois आणि गोल्डन रिट्रीव्हर या जातींचे कुत्रे पाळले जातात, कारण साध्या कुत्र्यांपेक्षा हे जास्त चपळ, हुशार आणि लॉयल असतात. यामुळे ते या कामासाठी परफेक्ट बसतात. अनेक मोठ्या केसेसमध्ये यांचा मोठा वाटा असतो. किरकोळ गुन्ह्यापासून ते मुंबई हल्ल्यापर्यंतच्या ठिकाणी देखील यांची मदत घेतली गेली आहे आणि त्यांनी वेळोवेळी स्वतःला आपण या कामात किती बेस्ट हे प्रूव्ह करून दाखवले. पण ज्यावेळी हे कुत्रे रिटायर्ड होतात त्यावेळी त्यांना खऱ्या मदतीची गरज असते. ट्रेनिंग नंतर साधारणतः 8 ते 10 वर्ष यांना सर्व्हिसमध्ये ठेवलं जातं आणि नंतर रिटायर्ड केलं जातं, कारण एवढ्या काळात त्यांची शारीरिक क्षमता कमी झालेली असते. तर काही कुत्र्यांना जखमी झाल्यामुळे किंवा काही आजार झाल्यामुळे रिटायर केलं जातं आणि मग यांचं रिहॅबिलेशन केलं जातं. रिटायरमेंट नंतर या कुत्र्यांना रिहॅबिलेट करणं इतकं सोपं नसतं, याची एक पद्धत असते. रिटायरमेंट नंतर आधी त्यांचं मेडिकल चेकअप, व्हॅक्सिनेशन आणि बाकी असलेली ट्रीटमेंट केली जाते. जर याला जास्त काही त्रास असेल तर तशी व्यवस्था केली जाते. आपल्या आर्मीच्या मेरठमधल्या रेमाउंट वेटरनरी कॉर्प्सकडे कुत्र्यांसाठी स्पेशल रिटायरमेंट सेंटर आहे. इथं त्यांना योग्य आहार, राहायला जागा आणि त्यांच्या मेडिकल नीड्स पुरवल्या जातात. या सेंटरमध्ये त्यांना खेळण्यासाठी स्वच्छ जागा आणि ट्रेन हँडलर्स असतात. काही केसेसमध्ये त्यांना डॉग्स NGOकडे म्हणजे पेटा किंवा ब्ल्यू क्रॉस सारख्या संस्थांकडे दिलं जातं, पण जास्त करून या कुत्र्यांना दत्तकच दिलं जातं. आर्मी किंवा पोलीस दल त्यांच्यात शक्यतो हँडलरला किंवा त्याच्या कुटुंबालाच दत्तक देण्याचा प्रयत्न करतात, कारण त्या कुत्र्यासोबत हँडलरने काम केलं असल्याने त्याच्यात एक इमोशनल बॉन्डिंग तयार झालेलं असतं. पण जर हँडलर कुत्र्याला दत्तक घेऊ शकत नसेल तर मग सामान्य लोकांना तो कुत्रा दत्तक दिला जातो. पण यासाठी कडक नियम आहेत, जसं की दत्तक घेणाऱ्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती तपासली जाते, तो व्यक्ती त्याची काळजी घेऊ शकतो का, त्याला ठेवायला पुरेशी जागा आहे का, हे सगळं तपासलं जातं. दत्तक देण्याआधी त्याला नवीन वातावरणात राहण्याचं ट्रेनिंगही दिलं जातं. रिटायर्ड कुत्र्यांना मेहनत करावी लागत नाही, त्यामुळे त्यांना साध्या पाळीव प्राण्यासारखं वागायचं कसं हेही शिकवलं जातं. या प्रोसेसमध्ये बरेच NGO या कुत्र्यांना घर शोधायला मदत करतात आणि चांगली फॅमिली त्यांना मिळवून देतात आणि याबद्दल लोकांना अवेअरही करतात. या कुत्र्यांना आर्मी किंवा पोलिसांसारखीच कडक शिस्त आणि सतत कामात राहण्याची सवय असते, त्यामुळे रिटायर झाल्यानंतर त्यांना इमोशनल आधाराची गरज असते. यात गमतीचा भाग असा की त्यांनाही बऱ्याचदा थेरपी किंवा सायकोलॉजिकल ट्रीटमेंट दिली जाते. या पद्धतीने त्यांचा ताणतणाव कमी केला जातो.
पण आजही रिटायर्ड कुत्र्यांना सांभाळणं हे आर्मी आणि पोलीस दलासाठी एक मोठं चॅलेंज आहे. कारण रिटायर्ड कुत्र्यांचं मेडिकल चेकअप, त्यांचा आहार, त्यांना राहायला जागा यासाठी मोठ्या प्रमाणात फंड पाहिजे असतो. सरकारी फंड हा खूपच कमी असतो. यामुळे बऱ्याच वेळा NGOवर अवलंबून राहावं लागतं. भारतात कुत्र्यांना दत्तक घेण्याची संस्कृती अजूनही डेव्हलप झालेली नाहीये. शक्यतो सगळेच लोक कुत्र्याचं छोटं पिल्लू पाळण्याला प्रायोरिटी देतात. यामुळे रिटायर्ड कुत्र्यांना दत्तक घेण्यासाठी लोकांना अवेअर करण्याची गरज आहे. आर्मी किंवा पोलीस दलातले हे कुत्रे देशाच्या सुरक्षेसाठी आपलं आयुष्य समर्पित करतात. त्यांच्या रिटायरमेंट नंतर त्यांना सांभाळणं म्हणजे एक प्रकारे त्यांचा सन्मान करणंच आहे. मग यावर तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली तेही आम्हाला सांगा. आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.